Welcome to my vlog मित्रांनो. जो व्लॉग करतोय तो एक रक्षाबंधनाचा व्लॉग असणार आहे. 2-3 वर्षापूर्वी मी व्लॉग चालू केले होते, पण कंटिन्युटी नाही राहिली व्लॉगमध्ये, कारण काही कामामुळे आणि नंतर मग शिवन्या झाली, त्याच्यानंतर मग टाईम देता नाही आला. तर यानंतर आता मी रेग्युलर व्लॉग्स टाकणार आहे. म्हणजे हप्त्यातून एक किंवा दोन व्लॉग्स टाकणार आहे. मग ते माझ्या डेली रुटीनमधले असतील किंवा मी शूटला जातो तिथले काही BTS shoot असेल किंवा मी फॅमिली सोबत कुठे बाहेर गेलो फिरायला तर काही तिथले शॉर्ट्स असतील, असे व्लॉग्स मी आता रेग्युलर करणार आहे. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. Thank you.
तू चालवशील ना?
Shiv, Shiv गाडी चालवते तू?
इथं हात ठेव, इथं हात ठेव, असा असा हात ठेव, असा असा.
चालो चालो गाडी.
हात ठेव ना अशी.
हार्दिकच्या बाबांचा बड्डे, तर हार्दिक आता गिटारवर गाणं वाजवणार आहे. त्याची तो प्रॅक्टिस करतोय घरामध्ये. होपफुली त्याने चांगली प्रॅक्टिस केली आहे पुण्याला पण, आणि आता तो परत एकदा प्रॅक्टिस करतो आणि बघा तुम्ही कसं वाजवतो.
निरोगी झाली पाहिजे. हा? हे बघ माऊ, हे बघ. ए, माझा व्हिडिओ नको काढू. हे घालू. भारी वाटली रे. हे नवरात्रात घालतो असं घागऱ्यावर.
हार्दिक दादाची राखी दाखव का शिव? कुठे हार्दिक दादाची राखी? छान. शिव, हार्दिक दादाला राखी बांधायची आता. ये चल. ती आहे ना तिच्याकडे, तिच्या हिशोबाने.
थांब थांब थांब, चटका बसल.
मम्मा सांगा तसं करतो.
मम्मा सांगल तुला.
ये इकडे ये.
तू खाली वा
ये इकडे ये.
दिवा सांभाळा.
थांब, मी ताट पकडते.
किती का आनंद पाहिजे तिला.
ये, ये, ये.
हां.
बाप्पाला कोणतं बटन वापरायचं?
नाही नाही, जाऊ दे.
अजून थोडंसं लावू. असं. आता अक्षदा. आता हे घे बरं, हे घे सुपारी आणि अंगठी घे. हां, ओवाळ आता.
वा वा वा, काय आनंद झाला शिवन्याला.
दादा झालाय खूप मोठा. शिव झाली छोटी.
शिव पण आता होईल उंच दादासारखी.
पेढा दे दादाला. आता असं ओवाळायचं हा?
हां हां, ओवाळ.
पकड.
थांब हं, थांब, तसंच थांब, तसंच थांब. एक मिनिट हा शिव.
इकडनं घे. हा, पकड, असं बांध.
हात बांध, हाताने धर तुझ्या.
हा, इकडनं घे. हा बघ, हा धागा घे.
मागच्या वेळेस काय रडली होती रे?
ती बघ कशी बघते हार्दिक दादाकडे.
अरे वा.
ओवाळ.
हा.
अगं घे, अगं थांब.
आवडलं का? Thank you मान. दादासोबत एक फोटो काढ चल. शिवन्या इकडे बघ, हे बघ शिवन्या.
हे बघ माऊ कशी करते.
शिवन्या,
हे बघ.
आता काय कशी ओवाळती दादाला.
हा, बघ बघ माझ्याकडे. इकडे. एक करणं खूप आहे, कारण सगळं नाही केलं.
खोल खोल ना गिफ्ट काय बघू ना.
अरे वा, छान आहे यार.
वेळेस वेगळी.
लूज होईल पण थोडी मग दे मग.
त्याच्याकडून खोलून घे.
थोडी कसं काय करू मग?
ठीक आहे, चल.
नाही नाही, खोलून घे.
याच्यापेक्षा माझं तुला आवडतं?
अरे वा. आजी खोलून दिलं. काय दिलं बघ बरं तुला हार्दिक दादानी? गिफ्ट दिलं? काय दिलं?
थांब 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 थांब.
अरे वा,
सॅक्स आहे.
बॅग बॅग आहे.
गळ्यात घालायची बॅग आहे.
तिला पकड ना मागून.
मम्मी अंगठी का? सोड इकडे.
तू चवळणार आहे.
चल शिव, दादाला ओवाळ.
ओवाळ चल मला.
घे. टीका लाव ना पहिले, टीका लाव.
हळूच घे.
ओवाळ बरं. हळू हळू बरं, तू ओवाळ. अगं.
शिवन्या, तुम्हाला राखी बांधली ना, मी तुला आता एक एक गिफ्ट देतो हं. हे घे, थांब. 1
वाव.
2 and 3 and 4. ए बांगडी <laughs> घेते ना.
आ, हम्म.
हातात अंगठी. अजून काय हे घाल चल.
ते नको, हे ब्रेसलेट घाल ना. सेम दोघांचं सेम.
ब्रेसलेट कोणत्या हातात घालायचं शिव? थांब थांब, हे बघ आपल्या दोघांचं सेम.
वाव, बघू.
<laughs>
वाव, सेम सेम. शिवची राखी आणि डॅडाचं ब्रेसलेट सेम. किती छान.
शिवन्या आणि धनश्री तिला तिच्या आजीकडे सोडले, कारण तिचं पण रक्षाबंधन आहे, तर तिला तिच्या भावाला राखी बांधायची. दरवर्षी ती तिच्या मम्मीकडे रक्षाबंधनाला थांबते, पण ह्या वर्षी आमच्या घरी कृष्ण जन्माष्टमी करायची, तर त्याची तयारी चालू आहे. त्याच्यामुळं आता ती काही आज थांबणार नाही आहे, पण 2-4 दिवसानंतर ती तिच्या मम्मीकडे जाईल आणि थांबेल. सो मम्मीने त्यांना घेऊन गेल्यानंतर त्याच्यानंतर मग मी धनश्री आणि शिवन्याला आणायला जाईल त्यांचं आवरल्यानंतर.